नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत यवतमाळ येथील कापसाचे भाव. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, जैन कॉटेक्स यवतमाळ येथील आजचे कापसाचे भाव आलेले आहेत. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला 7275 रुपये ते 7325 रुपये इतका भाव यवतमाळ येथे कापसाला मिळत आहे. मीडियम क्वालिटी कापसाला 7150 रुपये ते 7250 रुपये भाव इतका मिळत आहे. फरदड कापसाला 5800 ते 6600 रुपयापर्यंतचा भाव मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, फरदड मिक्स कापूस 6800 ते 6900 रुपयापर्यंतचा भाव यवतमाळ येथे कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.